शेळोली नदीपात्रातील झाडाची मुळकाटे तात्काळ बाहेर काढावीत अन्यथा तीव्र आंदोलन करणार- भाजपा राज्य उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत. शेळोली ते करडवाडी बंधाऱ्यावर रस्ता केलेल्या नदीमध्ये मोठमोठ्या झाडांची मुळे नदीपात्रामध्ये टाकली आहेत. पावसाळा सुरू झाला असल्याने ही सर्व झाडांची मुळे वाहत जाऊन पुढील बंधाऱ्याला अडकणार आहेत. त्यामुळे बंधाऱ्याला धोका निर्माण होणार. तरी संबंधित ठेकेदाराने व पाटबंधारे विभागाने याची तात्काळ दखल घेऊन नदीमधील मुळकाटे बाहेर काढून टाकावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा गर्भित इशारा भारतीय जनता पक्षाचे वाहतूक राज्य उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत यांनी दिला.
तील शेळोली ते करडवाडी हा वाकाडमधून रस्ता नव्यानं झालेला आहे. त्या संबंधित ठेकेदारानं जे काम केलं आहे, त्यानं जे आता मुळं काढलेली आहेत रस्त्यावरच्या झाडाची, मोठी मोठी झाडं आणि त्यांची मुळं ही ह्या नदीतच टाकलेली आहेत शेळोलीच्या. आणि भविष्यात ही मुळं, आता पाऊस चालू झालेला आहे, तर ही मुळं मोठी मोठी जाऊन खाली वाहून तटणार आहेत आणि पाण्याचा फुगवटा वाढणार आहे. तर संबंधित ठेकेदारानं तात्काळ याच्यावर कारवाई करून सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा गंभीर दखल व्हावी घ्यावी, कारण हा फार मोठा त्रास होणार आहे आणि हे मोठा धोकादायक होणार आहे. त्यामुळं वेळीच दखल घ्यावी आणि तात्काळ ही मुळं नदीतून पात्रातून काढून टाकावीत, एवढीच आम्ही मागणी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.